हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण आहे ना मिरची करणार आहोत. छान अशी एकदम वेगळी अशी मिरचीची चटणी म्हणा. आपण भरपूर अशा मिरचीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. आता ह्या मिरची करण्यासाठी आपण ह्या पोपटी कलरच्या कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक कांदा घेतलेला आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर तो लसूण फक्त असा दाबून घ्यायचा छान असा. तर हे पहा, लसूण आपण असं जरा दाबून घेतलाय, जास्त पण असा ठेचून नाही घ्यायचा आहे. तर पहा, आता कांदा चिरून घेणार आहोत, उभा चिरून घ्यायचा आहे. असा पातळसर हा कांदा मी चिरून घेतलेला आहे. आता ह्या मिरचीचे आपण देठ काढून घेऊ. आणि तुम्हाला जर तिखटवाल्या मिरच्या आवडत असेल तर तिखटवाल्या घेऊ शकता. ह्या पोपटी मिरच्या आहेत ना, कमी तिखटवाल्या असतात. आणि पहा, आता आपण आहे ना त्याला उभी चीर देऊन त्याचे दोन दोन पीस करून घेणार आहोत. खूप बारीक पण नाही करायचे, ह्या पद्धतीने. एकदम छान अशी चटकदार मिरची तयार होते. आता सर्व मिरच्या आहे ना मी अशा चिरून घेते आणि तवा गरम करण्यासाठी ठेवते. तर हे पहा, मिरच्या आपल्या चिरून झालेल्या आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पहिला लसूण घालून घेऊया. थोडं जिरं घालायचे. छान असा लसणाचा वास सुटला पहा. त्यात आता कांदा घालून घेऊया. कांदा चांगला तांबूस कलरवर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित परतला ना मग छान आपल्या मिरचीला टेस्ट येते.
तर पहा, आपल्या कांद्याचा कलर बदललेला आहे मस्त असं. आता त्यातच आपण मिरची टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. मंद गॅसवर प्रोसेस करायची आहे इथून पुढे. थोडीशी हळद घालू. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. एक 2 मिनिट असंच मंद गॅसवर शिजू द्यायची मिरची. तर हे पहा, 2-3 मिनटं झालेले आहे. आता झाकण काढून पाहूया. हे बघा, मिरच्यांचा कलर पण बदलला आणि छान अशा शिजलेल्या पण आहेत. थोडीशी आमचूर पावडर घालू, छान अशी चटपटीत लागते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला जर ही मिरचीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली ही मिरची तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते, एकदा नक्की करून पहा. एखाद्या वेळेस भाजीला नसेल तर नसं मिरची भाकरी म्हटलं तरी खाऊ शकता, इतकी जबरदस्त लागते ही. आपली ही रेसिपी तयार.